नमस्कार, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या कल्याण 138 पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या सभेच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नुकताच मुख्यमंत्र्यांची सभा संपन्न झाली. पण आपल्यासोबत मोरे साहेब आता. मोरे साहेब, काय सांगाल, आजची गर्दी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन सभेला संबोधित केले, कसं वाटतं?
जनतेने केलाय कहर आणि विश्वनाथ दादाची लहर. आज तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण वातावरणच शिवसेना भाजप महायुतीचं झालं होतं आणि आज आपले स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे गर्दी बघून एकदम खुश झाले. आम्हाला फार समाधान वाटलं. आमचा मुख्य नेता जर एवढी गर्दी बघून समाधान झाला असेल तर कार्यकर्ता म्हणून आम्हाला फार आनंद झाला. आज तुम्हाला माहिती असेल की आज उबाठामधले बहुतेक लोकांनी आज या ठिकाणी त्या स्टेजवर प्रवेश केला एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि अजूनही लोक प्रवेश करतायत. मला वाटतं कल्याण पूर्वेमध्ये पण माजी महापौर, उपजिल्हा प्रमुख असे लोक प्रवेश करतायत आणि त्यामुळे उबाठा तिकडनं नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांची ही ओरिजिनल शिवसेना आहे आणि ओरिजिनल शिवसेनेच्या मागे जनता आहे, शिवसैनिक आहेत, हे यावर सिद्ध होतं.
कसं मग कोणाची हवा असं वाटतं?
मी पहिलं सांगितलं, जनतेने एक पद्धतीने विश्वनाथ भोईरला कॉल दिलेला आहे, पण आम्ही कुठल्या पद्धतीने गाफील नाहीये. रात्र वेरायची आहे, आमचे सर्व पदाधिकारी जागे आहेत आणि आम्ही जागेच राहणार तोपर्यंत विश्वनाथ भोईरचं शेवटचं 6 वाजा 20 तारखेला 6 वाजेपर्यंत मतदान होत आहे, तेव्हा आमचे कुठले कार्यकर्ते झोपणार नाहीत, सातत्याने काम करतील आणि विश्वनाथ भोईर यांना प्रचंड मताने विजयी करतील.
म्हणजे पुन्हा एकदा
फिर एक बार विश्वनाथ दादा. राज्यामध्ये एकनाथ आणि कल्याण पश्चिममध्ये विश्वनाथ असे दोन्ही नाथ चालणार, ही 100% गॅरंटी.
नक्कीच या ठिकाणी मोरे साहेबांनी सांगितलं की आजची जी सभा होती, या ठिकाणी जी काही गर्दी होती, जो गर्दीचं हे पाहून या ठिकाणी अनेक उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी प्रवेश केलेला आहे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत. आपल्यासोबत या मतदारसंघाचे आमदार म्हणजे घोषितच केलेले त्यांनी आणि उमेदवार आपल्यासोबत आहे विश्वनाथ दादा.
होणार आमदार.
काय सांगाल दादा, कसं वाटतं आजची गर्दी बघून, मुख्यमंत्र्यांनी संबोधित केली सभेला, कसं वाटतं?
नाही, आजची सभा तुम्ही बघत असाल तर रेकॉर्ड ब्रेक अशी सभा झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सभेचं कौतुक केलेलं आहे, सभेमध्ये आलेल्या लोकांचं सुद्धा स्वागत आणि कौतुक केलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर सभेला गर्दी होते तर त्याच्यावरनं अंदाज काढले जातात. आपण लोक सुद्धा मीडियावाले जे असतात ते सभेच्या याच्यावरच असतात. सभेला दोन चार खुर्च्या खाली दिसल्या, सभेचा एखादा कोपरा कमी दिसला भरलेला, तर त्याच्यावरनं ते अंदाज वर्तवले जातात आणि ते तुमच्या लोकांकडनं, मीडियाकडनं प्रसिद्ध होतात. परंतु आज तुम्ही इथे बघत असाल तर हजारो महिला आणि पुरुष जिथे जागा भेटेल तिथे, म्हणजे मधोमध सुद्धा उभं राहिले होतं, कारण त्यांना जागाच नव्हती, उभं राहायला पण जागा नव्हती. अशा पद्धतीची ही सभा, ही मला तरी अशी आशा आहे की ही विजयाची करतात. पदाधिकारी आमचे कामं करतात, युतीचे सर्व महायुतीचे, मग ते भाजपावाले असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, RPI असेल, लहुजी सेना असेल आणि इतर जे घटक पक्ष आहेत, सर्वच पक्ष एकूण एक झडून कामाला लागलेले आहे. कारण ह्या वेळचं असं मला वाटतं महायुतीचं वातावरण सुरुवातीला कधीच नव्हतं. म्हणजे त्यांनी अगदी उमेदवारी मागे घेण्यापासून तर आता उमेदवार निवडून आणण्यासाठी जी कंबर कसलेली आहे, ते एवढे सर्व म्हणजे भारावलेले आहेत असे महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी की सर्वांच्या मनामध्ये तेच आहे की 23 तारखेला विजयाचा गुलाल मीच उधळणार आहे. प्रत्येकाला असं वाटतं मीच विश्वनाथ भोईर आहे. त्यामुळे युतीचे जे कार्यकर्ते आहेत, प्रचंड मेहनत घेत आहेत आणि नागरिकांची त्यांना साथ भेटत आहे. नागरिक सुद्धा जिथे जिथे युतीचा कार्यकर्ता पोहोचतो तिथे तिथे नागरिक त्यांना कमेंट करतो, बाबा यावेळेस आम्ही युतीलाच मतदान करणार. त्या पद्धतीची कामं आणि त्या पद्धतीचं वातावरण या कल्याण पश्चिम प्रभागामध्ये आहे.
नक्कीच या ठिकाणी दादा तुम्ही जर निवडून आलात तर आता मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये कुठेतरी काही कार्यकर्त्यांनी म्हटलं की जर तुम्ही निवडून आलात तर मंत्रिपदासाठी तुमचं काय?
पक्षाचा आदेश दिला.
तो पक्षाचा विषय असतो, पक्ष त्याच्यावरती निर्णय घेतात. आणि चांगलं आहे, कल्याणला जर मंत्रिपद भेटलं तर मला वाटतं जी राहिली सुरलेली उणीव आहे ती भरून काढू आम्ही मंत्रिपद भेटलं तर. पण तो विषय पूर्णपणे पक्षाच्या अधीन आहे, त्याच्यावरती आम्ही कुठल्याही प्रकारचा अधिकार किंवा गाजावाजा नाही. पक्षाने आदेश दिला कारण आम्ही शिवसैनिक आहेत, आदेशाचं पालन करणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे जो पक्ष आदेश देईल त्या आदेशाचं पालन होईल.
नक्कीच या ठिकाणी आपले उमेदवार यांनी सांगितलं की पक्ष जो आदेश देईल, जर मंत्रिपदासाठी काय जर पुढे चर्चा झाली तर पक्षाच्या आदेशानुसार आम्ही वागणार आणि आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही पक्षाचा आदेश पाळतो. या ठिकाणी जी काय रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी गर्दी झाली आणि त्या गर्दीला भारावून आमची वाटचाल विजयाकडे जात असल्याचे ही विजयाची नांदी आहे, अशा प्रकारचं मत त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं. कॅमेरामॅन विजय यादव सह उमेदवार बाळकडू मराठी, कल्याण.
आपली दिशा दे.
धनुष्यबाण.